शिंदखेडा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भव्य दिव्य असा अफाट शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यास संबोधित करताना शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुटेल आणि पक्षाचा उमेदवार शेतकऱ्यांच्या भरघोस पाठिंब्याने निवडून येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी सांगितले. शिंदखेडा येथील S S V P S महाविद्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते संदीप बेडसे यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात शरद पवार यांच्या हस्ते विधानसभा मतदारसंघातील एकशे त्र्याहत्तर भजनी मंडळांना भजन साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, पक्षाचे निरीक्षक उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, आमदार सोलंकी, पोपटराव सोनवणे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कामराज निकम, ज्येष्ठ नेते आधार महारू पाटील, एन सी पाटील, विठ्ठलसिंग गिरासे, माजी नगराध्यक्ष जुई देशमुख, हेमलता शितोळे, जितेंद्र ठाकूर, राकेश पाटील, कैलास टाकरे, मनोज महाजन, कल्पना महाले, महेंद्र पाटील आदी उपस्थित होते. आपल्या वीस मिनिटांच्या भाषणात खासदार शरद पवार यांनी केंद्र आणि राज्य शासनावर जोरदार टीका केली. यादवराव सावंत, Prashna Chinha News, Shindkheda.
लोक जे घेताना अपघात केली जाते, तुरुंगात टाकलं जातं. त्याचा अर्थ सत्तेचा गैरवापर कसा केला जातो त्याचं एक चमत्कारिक उदाहरण आज या तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा माज हा डोक्यात शिरतो आणि एकदा सत्तेचा माज माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याच्यावर विश्वास ठेवणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा, तो लोकांची सेवा करण्याचा, आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची.